नमस्कार, मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. आज मी तुम्हाला मोमोज कसे करायचे ते दाखवणार आहे आणि मोमोजची चटणी पण दाखवणार आहे. अशा प्रकारे जर मोमोज तुम्ही केलेत तर एकदम परफेक्ट जमतील. एकदा तुम्ही करून बघा आणि चटणी पण छान लागते, टेस्टी. इथे मी अर्धा किलो किसून कोबी घेतला आहे, 2 गाजर, 2 शिमला मिरची, 2 मोठे कांदे चिरून घेतले आहेत व अद्रक किसून घेतला आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलं आहे. 1 वाटी मैदा, थोडंसं मीठ आणि पाणी. आता आपण हा मैदा मळून घेऊया. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेऊन थोडं थोडं पाणी घालून पीठ या प्रकारे मळून घ्यायचे. मैद्याचं पीठ व्यवस्थित मळून घ्या. त्यावर अर्धा चमचा तेल लावून झाकून ठेवून द्या. आता मोमोजचं सारण बनवूया. गॅसवर कढई ठेवली आहे. त्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकून घेते व सुरुवातीला कांदा टाकून घेते. कांद्याला असं पूर्ण लाल नका होऊ देऊ, फक्त कांदा तेलामध्ये भाजला गेला पाहिजे फक्त. आपला कांदा बघा अशा प्रकारे झाला की त्यामध्ये अद्रक टाकून घ्या. अद्रकला थोडंसं मिक्स करून घेतलं की लगेच शिमला मिरची टाकून घ्या. शिमला मिरचीला पण थोडं थोडं असं मिक्स करून घ्यायचे. थोडीशी शिमला मिरची फ्राय झाली आहे तर त्यामध्ये गाजर टाकून घ्या. गाजर आपलं फ्राय होत आलेलं आहे. तर आता आपण लास्टला सर्वात कोबी टाकून घ्यायचा. मोमोजचं सारण बनवण्यासाठी मी जशा स्टेप बाय स्टेप भाज्या टाकल्या आहेत तशा जर टाकल्या तर मोमोजची टेस्ट एकदम छान बाहेरच्या मोमोजसारखी येते. त्यामुळे भाज्या त्याचप्रमाणे टाका तुम्ही. कोबी पूर्ण टाकून झाला आहे तर आता त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून पूर्ण भाजीमध्ये मिक्स करून घ्या.
कोबी आणि सर्व भाज्या एकत्र झाल्या पाहिजेत आणि कोबीची भाजी थोडीशीच गरम झाली पाहिजे. कोबीला जास्त शिजवून नाही घ्यायचं. आता मी हे एका थाळ्यामध्ये काढून घेते, त्याला थोडंसं थंड करते आणि चांगलं पिळून घेते. सारणमधले सर्व पाणी काढून होत आलेलं आहे. आता हे पाणी टाकून नाही द्यायचं, कढईमध्ये टाकून त्यामध्ये 2 टमाटे, थोडंसं कोबीचे पत्ते आणि थोडंसं लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या, अद्रक टाकून घ्या आणि ती कढई गॅसवर ठेवून द्या. तोपर्यंत आता हे सारण आपण तयार करूया. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्या. सुरुवातीला मीठ टाकलेलं पाण्यामध्ये गेल्यामुळे थोडंसं मीठ टाकून घ्या. आता आपण मोमोज तयार करूया. पीठ आपले चांगले भिजले आहे, त्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. मैद्याचे छोटे छोटे गोळे करून लाटून घेऊया. आपले पिठाची लाटी तयार आहे. आता मोमोज करूया. यामध्ये थोडंसं सारण घेऊन जसं आपलं मोदक जसं बनवतो त्याप्रमाणे बनवून घ्या. ही एक पद्धत आहे. परत मी दुसरी पण पद्धत दाखवते तुम्हाला. हा मोमोज तयार झाला आहे. आता जसं मोदकाची वरची शेंडी असते ती शेंडी दाबायची, म्हणजे हा मोमोज तयार होतो. आता आपली चटणी शिजत आलेली आहे. झाकून ठेवते त्याला गॅस बंद करून. मोमोज बनवण्यासाठी इथे 4 ते 5 लाटा करून घेते एकदाच.
आता इथे लाट्या तयार आहेत. आता मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीचा मोमोज दाखवते, जे की सेम करंजीसारखा आहे. बघा, आपण करंजीला जसं दाबतो तसं दाबून घ्यायचं सुरुवातीला आणि पलीकडच्या साईडचं आणि अलीकडच्या साईडला थोडंसं उंच करून घ्यायचे, मी दाखवले ह्याप्रमाणे. बघा कसं करत आहे मी मोमोज. आता आपण मोमोजची जी करंजी बनवली आहे ते इकडचे साईडचे टोक आणि इकडचे साईडचे टोक वरती घेऊन दाबायचे, म्हणजे आपले मोमोज तयार होते. माझे आता मोमोज बनवून झाले आहेत. बघा किती छान बनले आहेत. आता आपण ते उकडायला घेऊया. उकडण्यासाठी मी इडली पात्रामध्ये पाणी ठेवले आहे. खालचे पाणी उकळत आले की त्यामध्ये आपण प्लेट लावून घेऊया. प्लेटला सर्व तेल लावून घेतले आहे. आता त्यामध्ये मोमोज ठेवून देते. मी मोमोज उलटे ठेवले आहेत. सरळ जर मोमोज ठेवले तर ते खाली चिटकण्याची शक्यता असते, त्यामुळे आणि तुटू शकतात. उलटे ठेवले तर त्यांचे समोरचे टोक असे जाड असतात, त्यामुळे चिटकले तरी तुटणार नाहीत. सर्व मोमोज लावून झाले आहेत. आता त्यावर झाकण ठेवून 10 मिनिटं उकडून घेऊया. आता आपण चटणी बनवूया. चटणी हे मिक्सरला लावून घेऊया. सर्व उकडलेलं सारण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते.
त्या सारणमध्ये 1 चमचा मीठ, 1 चमचा लाल तिखट व टोमॅटो कॅचअप घालून घेते आणि हे मिक्सरला काढून घेते. बघा, चटणी तयार झाली आणि आता मोमोज पण तयार झाले आहेत. आपले मोमोज चांगले शिजले आहेत. आता मी ते काढून घेते. अशा प्रकारे मोमोज करून बघा व चटणी पण करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी बनले आहेत तुमचे मोमोज आणि चटणी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.